अरे जय, काय झालं? का रडतोस?
मम्मी, हे बघ माझी बॅट तुटली. सगळ्यांकडे बॅट आहे, माझी बॅट तुटली.
अरे बॅट आपण तुला उद्या आणू अलिबागवरून. आता गप्प बस.
मला आत्ताच पाहिजे सुट्टीत खेळण्यासाठी.
आता ह्याला बॅट कुठून आणून द्यायची? हा, तुला बॅट पाहिजे का? आत्ता आणून देते, थांब थोडा वेळ. अरे वा, आली पण बॅट. आता मी काही मागू शकते. हम्म, त्याला देऊन येते. जय, ही बघ तुला नवीन बॅट, घे.
अरे वा, नवीन बॅट, वाव.
आता माझी सगळी कामं करण्यासाठी दुसरी स्वाती मागवते. ती कामं करणार आणि मी आराम करणार, आराम. jadui pen, मला माझ्यासारखी दुसरी स्वाती दे. jadui pen, माझ्यासारखी दुसरी स्वाती दे. जा, माझी धुनी भांडी कपडे सगळी कामं कर, जा इथून. का मी का तुझी कामं करू? मी का तुझी नोकरानी आहे? मी तर फक्त आराम करणार, आराम. अरे देवा, हे काय झालं? मीच माझ्या संसाराची वाट लावून टाकली. आता माझा संसार जर वाचायचा असेल तर हा jadui pen देवाकडे परत द्यायला लागेल. मी देऊनच येते. देवा, हा jadui pen परत घे. या जादुई पेनामुळे माझा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली. देवा, हा jadui pen परत घे.
का? तुला तर मेहनत, कष्ट यापेक्षा जादुई दुनियाच पसंत होती ना?
हो देवा, आजपासून मला ही जादूची दुनिया नको. यापुढे मी कष्ट करीन, मेहनत करीन.
हे बघ, या जादूच्या दुनियेमागे धावण्यापेक्षा तू कष्ट कर, मेहनत कर. बघ, तुझ्या जीवनात सुख आणि समाधान येईल. ठीक आहे, आत्तापासून या जादूच्या पेनाचा परिणाम नष्ट होईल.
बाळा, सुखी रहा.
हो देवा, चालेल.